माननीय राणा दादा जगजितसिंह पाटील साहेब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जीवनराव गोरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक माणिकतात्या बनसोडे, जिल्हा प्रवक्ता संग्राम बनसोडे, निलेश पाटील, ओबीसी संघटनेचे माने साहेब निलेश पाटील, हॅलो भूम परेड आमदार राहुलभाई मोटे साहेब या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त नगरसेवक सिद्धार्थ बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पार्पण करतील. त्यांच्यासोबत लाडके आमदार माननीय राणादादा जगजितसिंह पाटील साहेब, नगरसेवक माणिकतात्या बनसोडे, निलेश पाटील, सिद्धार्थ बनसोडे हे सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करतील. तरुण तडफदार युवा नेते धनंजय राऊत साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
हॅलो हॅलो या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना
मान्य डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, नगरसेवक माणिकतात्या बनसोडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जीवन साहेब जीवन गोरे साहेब, राणादादा जगजितसिंह पाटील साहेब, नगरसेवक निलेश पाटील हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य अशा प्रतिमेस त्यांनी पुष्पहार अर्पण केलेला आहे. त्यांच्या समेत अमित आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब, नगरसेवक निलेश पाटील, वायबीचे जिल्हाध्यक्ष अमित बनसोडे या ठिकाणी मान सन्माननीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले. या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आज आपण या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे अठ्ठावीसवी जयंती अतिशय उत्साहाने साजरी करत आहोत.
ह्याच अनु अनुषंगाने या ठिकाणी आताच बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, चैत्यवंदना ग्रहण करण्यात आलेले आहे. तरी सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी आतमध्ये येताना व बाहेर जाताना गर्दी करू नये.
सामाजिक व धार्मिक क्षेत्रात अग्रेसर असलेली धम्मदायाद युवक फाउंडेशन उस्मानाबादच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ज्या ज्या बौद्ध उपासक आणि उपासिकांना आपल्या समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य द्यावायचं आहे, अशा सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना नम्र निवेदन आहे. पुतळ्याच्या उजव्या बाजूला निसर्ग झेरॉक्स सेंटरमध्ये, निसर्ग बुक स्टॉलमध्ये अतुल लष्करे मामा यांच्याकडे पेन, वही जे शालेय साहित्य आहे आपण आपल्या यथाशक्ती इच्छेप्रमाणे त्या ठिकाणी जमा करावायचा आहे. आपल्या समाजातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत अशा गोरगरीब विद्यार्थ्यांना येणाऱ्या जूनमध्ये या शालेय साहित्याचं वाटप करण्यात येईल. तरी आपणा सर्वांस विनंती आहे की आपण एक वही, एक पेन आपल्या यथाशक्ती इच्छेप्रमाणे जेवढं शक्य होईल तेवढं शालेय साहित्य पुतळ्याच्या उजव्या बाजूस अतुल लष्करे मामा यांच्या निसर्ग झेरॉक्स सेंटरमध्ये जमा करायचं आहे. सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांनी याची नोंद घ्यावी. तसेच पुतळ्याच्या उजव्या बाजूला रेल्वे आरक्षण गृहामध्ये गृहाच्या जागेवरती सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. फुले शाहू फुले फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समिती उस्मानाबादच्या वतीनं या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांच्यासाठी अल्पोपहाराची व्यवस्था बाजूच्या या पॅन्डलमध्ये करण्यात आलेली आहे. तरी सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी त्या ठिकाणी भोजनाचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीचे अग्रगण्य दैनिक सम्राटचा वार्षिक अंक लष्करी झेरॉक्स, अतुल मामांच्या झेरॉक्सवरती लष्करी झेरॉक्स या ठिकाणी अंक अंक उपलब्ध आहे. या ठिकाणी आमचे आदरणीय वाघमारे साहेब या ठिकाणी बोलत आहेत. बहुजन हिताय न्यायालयीन कर्मचारी महासंघ या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जात आहे. सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका आपणास विनंती आहे की आपण थोडंसं शिस्तीमध्ये आतमध्ये यावं. बहुजन हिताय न्यायालयीन कर्मचारी महासंघ महासंघ महासंघाचे मा ॲडव्होकेट श्री प्रदीप हुंबे साहेब तसेच माननीय अनिल माणिकराव बनसोडे महाराष्ट्र अध्यक्ष हे या ठिकाणी महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करण्यासाठी जात आहेत.
हॅलो. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार.